नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात की इंटरमिटंट फास्टिंग याचा डायबिटीस रिव्हर्सलमध्ये आणि वजन कमी करणाऱ्यामध्ये कसा फायदा होऊ शकतो ते. तर चला तर आपण या विषयावर आज चर्चा करू. महत्त्वाचं इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे आहे तरी काय? तर इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे अशा प्रकारचा उपवास आहे की ज्यामध्ये आपण दिवसाच्या ठराविक वेळेमध्येच फक्त अन्न खायचं आणि उर्वरित वेळेमध्ये उपवास करायचा. आता याच्या अनेक पद्धती प्रचलित आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची पद्धत जी आहे तर ती म्हणजे सोळा आठ फास्टिंग. आता याच्यामध्ये काय केलं जातं की सोळा तास दिवसभरामध्ये जे काही चोवीस तास असतात त्यातले सोळा तास उपाशी राहिलं जातं आणि राहिलेल्या आठ तासामध्ये आपलं अन्न घेतलं जातं. दुसरी जी पद्धत आहे तर त्याचं नाव आहे पाच दोन, म्हणजे आठवड्यातले पाच दिवस आपण नियमित अन्न खातो आणि राहिलेले दोन दिवस आपण लिक्विड डाएटवर राहतो किंवा सूप आणि सॅलेडवर राहतो की जेणेकरून आपण दिवसभरामध्ये फक्त चारशे ते पाचशे कॅलरीज घेत असतो. आणि तिसरी जी पद्धत आहे प्रचलित तर त्याच्यामध्ये चोवीस तासाचा उपवास आठवड्यातून साधारण दोन वेळा केला जातो. आता ह्या चोवीस तासाचा उपवास म्हणजे कसा, समजा आज रात्री जर आपण आठ वाजता जेवण केलं तर उद्या रात्री आठ वाजेपर्यंत काहीही खायचं नाही, असा मध मधल्या वेळेमध्ये तुम्ही पाणी वगैरे घेऊ शकता. तर असा आठवड्यातून दोन वेळा उपवास केला जातो. आता इंटरमिटंट फास्टिंगचे बरेच फायदे आहेत, त्यापैकी पाच फायदे आपण इथं बघू. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे वजन कमी होणे. आता हे बघा, ज्यावेळेस आपण उपवास करत असतो त्यावेळेस आपल्या शरीराला ऊर्जा मिळण्यासाठी शरीर आपल्यामध्ये असणारी चरबी जाळते, त्यामुळं वजन कमी होतं. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढते. ज्यावेळेस आपण उपवास करतो त्यावेळेस इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढते आणि रक्तातली साखरेची पातळी कमी होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि ब्लड प्रेशर पण कमी होतं. इंटरमिटंट फास्टिंगमुळे कोलेस्ट्रॉलची रक्तातली पातळी कमी होते आणि ब्लड प्रेशर पण कमी होतो. चौथा महत्त्वाचा फायदा म्हणजे उत्तम पाचन. आता आपण ज्यावेळेस उपाशी राहतो त्यावेळेस आपल्या पचनसंस्थेला आराम मिळतो आणि आपली पचनशक्ती वाढते. आता इंटरमिटंट फास्टिंगचा पाचवा फायदा म्हणजे दीर्घायुषी आणि निरोगी आयुष्य मिळतं. आता याच्यामध्ये काय होतं, ज्यावेळेस आपण उपाशी राहतो त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये जे काही पेशींचं जे पुनर्निर्मितीचं काम चालू असतं तर ते व्यवस्थित होतं, वेगाने होतं, शरीरामध्ये पेशींचं पुनर्जीवन चांगलं होतं, त्यामुळं मनुष्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि निरोगी आयुष्य प्राप्त होतं. आता हे इंटरमिटंट फास्टिंग करायचं तरी कसं? मी सुरुवातीलाच तुम्हाला तीन पद्धती सांगितल्या, त्यामध्ये तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने चालू करू शकता की बारा तासाचा उपवास तुम्ही करू शकता. बारा तासाचा म्हणजे कसं, समजा जर रात्री तुम्ही आठ वाजता जेवले तर सकाळी आठ वाजेपर्यंत किमान पाण्याशिवाय काही घेऊ नका, म्हणजे तुमचा ऑलरेडी बारा तासाचा उपवास झाला. आणि हळूहळू हे वाढवत वाढवत सोळा आठ या पद्धतीपर्यंत तुम्ही जाऊ शकता.
इंटरमिटंट फास्टिंगच्या मधल्या वेळेमध्ये तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पाणी प्या. दुसरी गोष्ट, तुम्ही काळा चहा घेऊ शकता, काळी कॉफी घेऊ शकता, तुम्ही सब्जा पाणी घेऊ शकता. या सगळ्या गोष्टींमुळं उपवास करणं हे खूप सोपं जातं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी आपली खाण्याची विंडो असते, ज्या वेळेमध्ये आपण खायचं असतं त्या वेळेमध्ये संतुलित आहार घ्या. समजा तुम्ही आठ तासामध्ये खातायत तर त्या वेळेमध्ये तुम्ही अगदी ब्रेकफास्ट, लंच, डिनर ह्या आठ तासामध्ये तुम्ही करू शकता की ज्यामध्ये योग्य प्रमाणामध्ये प्रोटीन्स, फायबर, कार्बोहायड्रेट याचं सेवन तुम्ही करा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंटरमिटंट फास्टिंग सुरू करण्यापूर्वी आपल्या आरोग्य तज्ज्ञाचा सल्ला घ्या. कारण कसं आहे, प्रत्येकाची तब्येत वेगळी असते, कुणाला कुठली गोष्ट मानवते, कोणाला कुठल्या गोष्टीचा त्रास होतो, त्यामुळं आपण आपल्या आरोग्य तज्ज्ञाचा सल्ला घेऊनच याची सुरुवात करा. डायबिटीस रिव्हर्सलमध्ये याचा काय फायदा होणार आहे? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इन्शुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढणार आहे, हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, त्यामुळं रक्तातली साखर कमी होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शरीरातली चरबी कमी होणार आहे, त्यामुळं अजून डायबिटीसमध्ये फायदा होणार आहे, वजन कमी होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमची पचनक्षमता सुधारणार आहे, निरोगी आयुष्य लाभणार आहे आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तरुण दिसायला लागणार आहात ह्या इंटरमिटंट फास्टिंगमुळं. इंटरमिटंट फास्टिंग ही मधुमेह कमी करण्यासाठी किंवा वजन कमी करण्यासाठी एक अतिशय प्रभावी पद्धत आहे. तुम्ही नक्कीच तुम्हाला जी आवडत असेल ती ती करून बघा आणि उपवासावर प्रेम करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा दिसायला लागेल. धन्यवाद.